नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे नीरा खोऱ्यातील धरणात असलेल्या पाणी साठ्यासंदर्भातील. नीरा खोऱ्यात मागील काही दिवसापासून जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे नीरा खोऱ्यातील सर्वच धरणे जवळपास पूर्णत्वाच्या मार्गाला आहेत. नीरा खोऱ्यातील भाटघर धरण हे आता 100% भरले असून या धरणामध्ये 23.502 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. तर या धरणाच्या सांडव्यातून 14,061 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जात आहे. नीरा देवघर धरण हे 95% भरले असून या धरणामध्ये 11.151 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. तर या धरणामधून सध्या 5513 क्युसेक्स वेगानं पाणी नीरा नदी पात्रात सोडलं जात आहे. त्याचबरोबर वीर धरण हे 93% भरले असून या धरणामध्ये 8.808 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. या धरणामधून देखील 32,000 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जात आहे. काल सायंकाळी नीरा नदी पात्रात पाणी सोडण्याच्या प्रमाणात वीर धरणामधून घट करण्यात आली होती. मात्र यानंतर आज सकाळी 7:30 वाजल्याच्या दरम्यान या धरणामधून पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. याबाबतची माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं दिलेली आहे. तर गुंजवणी धरण हे 88.25% भरले असून या धरणामधून देखील 2174 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा पात्रात सोडलं जाते. सकाळीच पाटबंधारे विभागानं दिलेल्या माहितीनुसार नीरा देवघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि त्यामुळे या धरणाच्या साठ्यामध्ये येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील वाढ झालेली आहे आणि यामुळेच या धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणामध्ये मोठी वाढ करण्यात आलेली आहे. सध्या या धरणामधून 7000 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडण्यात येते. त्याचबरोबर वीर धरणामधून देखील पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. सकाळी 7:30-8 वाजल्याच्या दरम्यान या पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ करण्यात आल्याची माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. 32,459 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडण्यात येत होतं. यापूर्वी 23,185 क्युसेक्स वेगानं एवढा विसर्ग सुरू होता. मात्र यामध्ये वाढ करण्यात आली असून नीरा नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं असं पाटबंधारे विभागाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. धरण क्षेत्रामध्ये पडणाऱ्या पावसाच्या प्रमाणानुसार या पाणी सोडण्याच्या प्रमाणात देखील वाढ किंवा घट होऊ शकते असं पाटबंधारे विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची माहिती वेळोवेळी आपल्याला मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.